नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काटापदराच्या साडीवरचा ब्लाऊज कसा शिवायचा हे पाहणार आहे. तर या इथे मी ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज पीसला मी अस्तर जॉईंट करून घेतलेले आहेत. तर या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स देऊन घ्यायचा आहे. मी कटोरीचा मध्य केला आणि जे काही एक्स्ट्रा कपडा असेल तो मी कट करून टाकला आणि आपल्याला रुंदीला टक्स घ्यायचा आहे 1.5 इंच आणि उंचीला 2.75 इंच घ्यायचा आहे. 2.75 कसा घ्यायचा आहे तर तिरका टेप ठेवून जो आपण टक्स मारतो तो 2.75 इंच घ्यायचा आहे. जर तुम्ही उभं मोजत असाल तर 3 इंच घ्यायचा आहे. तर या इथे अशा पद्धतीने मी कटोरीला टक्स देऊन घेतला आणि कटोरीला पफ ही छान आलेला आहे. आता साईडच्या भागाला आपण कटोरी जोडून घेऊया. तर या इथे हळूहळू मी कटोरी जोडून घेतलेली आहे, कटोरी खेचायची नाही. तर या इथे मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट असा आपला कटोरीचा आणि साईड पार्टचा भाग जोडून झालेला आहे. आता ही क्रॉसपट्टीलाही मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता ही या पद्धतीने जोडायची आहे. आधी मेन फॅब्रिक वरती ठेवायचं आणि मध्ये आपल्याला जो भाग आहे पुढचा तो फोल्ड करून आतमध्ये घालायचा आहे आणि मग नंतर त्यावरती अस्तर ठेवून या इथे तिन्ही भाग एकत्र करायचे आणि मग शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे मी पहा भाग हे जोडून घेत आहे अशा पद्धतीने. तर या इथेही आपण डबल शिलाई देऊन घेऊया. प्रत्येक भागाला आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे. आता हा आपण भाग या पद्धतीने बाहेर काढायचा आणि व्यवस्थित करून घ्यायचा. आता या इथे थोडं तिरकं झालेलं असतं ते कट करून काढायचं आणि हे जे एक्स्ट्रा कापड आहे तेही कट करून काढायचं. तर अशा पद्धतीने आपला एक पार्ट तयार झाला. तर याच पद्धतीने मी दुसराही पार्ट तयार करून घेतलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही पार्ट आपले तयार झाले की या पद्धतीने हुकायपट्टीचे भाग मोजून घ्यायचे, बरोबर आहेत का. जर बरोबर नसतील तर या इथे कट करून बरोबर करायचे आहेत. आता या इथे मी हुकपट्टी जोडत आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता की मी वेळोवेळी जे काही एक्स्ट्रा धागे दोरे किंवा कपडा असेल तो मी कट करून घेत आहे. यावरती एक मी आता दाब टीप देऊन घेतली आणि हा भाग अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे.
आणि एक टीप देऊन घेऊन आपल्याला ही पट्टी कंप्लीट करून घ्यायची आहे. या इथे कट करून घ्यायचं आणि किती छान असा आपला भाग दिसतोय हे तुम्ही या इथे पाहू शकता. आता लुकपट्टी ही आपली मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून आपण तयार करत असतो. तर लुकपट्टी आपल्याला या इथे उलटी ठेवायची, फ्रंटच्या खालच्या साईडला आपल्याला ठेवून घ्यायची आणि वरती फोल्ड करायची आहे. तर मी या इथे पहा या पद्धतीने याला टीप टाकून घेत आहे आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेत आहे. आता ही पट्टी आपल्याला अशी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक टीप देऊन ही पट्टी आपली वर फोल्ड होत असते. अगदी काटावरती आपल्याला या इथे शिलाई घ्यायची आहे आणि जो आपण शिलाई मारलेला कपडा आहे तो आतमध्ये या इथे घालायचा आहे आणि एकदम फिनिशिंग सहित ही आपली पट्टी तयार आहे. आता पट्ट्या लावल्यानंतर हे आपल्याला हे भाग चेक करायचे असतात, जर एक्स्ट्रा असेल तर ते कट करून काढायचं. आता हा पाठीमागला भाग आपण तयार करून घेतलेला होता, तर यावरती आता हा फ्रंट भाग ठेवून शोल्डर जॉईन करून घ्यायचे. आता हे दुसराही पार्ट या इथे मी ठेवला. तर तुम्ही या इथे पाहू शकता आपले किती परफेक्ट पार्ट तयार झालेले आहेत, अगदी खालीवर काही झालेलं नाही आहे. आता हे अशा पद्धतीने पलटवायचा भाग आणि या इथे शोल्डरला अर्धा इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही शोल्डर अशा पद्धतीने जोडून घेतले की आता बाही लावून घेऊया. तर बाही लावण्याच्या आधी या पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायची आहे. तर या इथे पहा मी बाही जोडायला सुरुवात केली. जर अर्धा इंच अशी कमी पडत असेल तर या इथे काय करायचं, आपल्याला बाहीचे जे टाके असतात आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन केलेलं ते तोडायचे आणि स्लीव्ह जोडून घ्यायची, म्हणजे कमी पडत नाही. तर या इथे जास्त फरक नसला तरच या पद्धतीने करायचं आहे, नाही तर नाही. तर या इथे पहा बाही आपली बरोबर बसलेली आहे, कमी पडलेली नाही.
इथेही मी डबल शिलाई देऊन घेते. तर अशा पद्धतीने मी बाही जोडून घेतली. तर या इथे पहा एक बाही आपली रेडी आहे. तर आपण आता या इथे दुसरी स्लीव्ज लावून घेणार आहे. तर या इथे मी ब्लाऊजला पायपिंग लावून घेतलेली आहे. आता या इथे पहा फिटिंग करताना आपला जो फ्रंट पार्टचा जो एक भाग आहे तो सेंटरला ठेवायचा पाठीमागच्या, आणि जे एक्स्ट्रा कपडा असेल तो ह्या साईडला आपण जे शिलाई मार्जिन देतो त्या साईडला घालवायचा आणि एक शिलाई देऊन घ्यायची आणि जो एक्स्ट्रा राहतो तो कपडा कट करून काढायचा या पद्धतीने. दुसरा भागही तसंच करायचं. जर एक्स्ट्रा काही निघत असेल तर ते आपल्याला घालवायचं आहे. तर या इथे दोन्ही कपडे जे आहेत जॉईंटचे ते वर ढकलायचे आहेत. या इथे आपला कपडा जास्त एक्स्ट्रा राहिलेला नाही, थोडाच राहिलेला आहे, त्यामुळे या इथे जास्त कपडा निघत नाही. कधी कधी एक्स्ट्रा कपडा निघतो त्यावेळेस ते कट करून काढायचा. तर आता हा ब्लाऊज असा उलटा करायचा आणि या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर एकदम काटावरती आपल्याला या इथे शिलाई द्यायची आहे. तर या इथे पहा मी व्यवस्थित असे पार्ट करत करत शिलाई देऊन घेत आहे. दुसऱ्या बाजूलाही तसंच करून घेऊया. अशा पद्धतीने केलं की ब्लाऊज फिनिशिंगला चांगला दिसतो. आता ह्या इथे जे बाहीचे जॉईंट आहेत ते कपडा आपल्याला वरतीच सारायचा आहे आणि मग शिलाई घ्यायची आहे. या बारीक सारीक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आता या इथे आपण मापे टाकून घेऊया. तर या इथे पहा दंडघेर आहे 5.25 इंच, चेस्ट आहे 9.5 म्हणजे 38 आहे.
आता दुसऱ्या साईडलाही आपण बाहीचं मार्किंग आणि चेस्टचं मार्किंग करून घेऊया. लुकपट्टी सोडून आपल्याला या इथे मार्किंग करायचं आहे 9.5 इंच, दंडघेर 5.25 इंच, कंबर आहे 32. तर या पद्धतीने पूर्ण कंबर आधी मोजून घ्यायची. तर या इथे 32 कंबर आहे. तर आपण इथे 1.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि आता या इथे हे आपण जोडून घेऊया. तर या इथे मी असं खडूने मार्क करून घेतलं. आता यावरती आपल्याला फिटिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर या इथे आपली फिटिंगची शिलाई सरळ आलेली आहे. आता दुसऱ्या साईडलाही देऊन घेऊया. आणि आतमध्ये आपल्याला परत तुम्हाला 2 हवे असतील किंवा 3 हवे असतील तर तुम्ही पाव पाव इंचावरती टिप टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार आहे. तर या इथे पहा ब्लाऊजचा हा आपला लुक शेवटचा फायनल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.